थोडासा एक तासभर एक आपण या महान वक्त्याचे विचार ऐकण्यासाठी आपण इथं आलात, त्याचा लाभ घ्यावा आणि नंतर आपल्याला सर्व भोजनाची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. आता थोडंसं थांबा, दीप प्रज्वलित करून. त्याचबरोबर ॲडव्होकेट चंद्रसेन पाटील, गजानन सावकार सूर्यवंशी, आदरणीय डॉक्टर संजयजी पवार, माधवराव मुसळे, उत्तम आदरणीय दीपक भाऊ दीपक भाऊ बोराडे यांनी या ओबीसीच्या लढ्यासाठी वडीगोद्री येथे या दोन्ही महा आदरणीय लोहा नगरीचे नगराध्यक्ष गजानन सावकार सूर्यवंशी यांच्यासह सर्व ओबीसीच्या नेत्यांना अगदी पाच मिनिटाच्या आत या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आपण इतरत्र थांबलेल्या सर्व ओबीसी बांधवांना विनंती. वीस.
आपल्या लागतेच किती बे, पाच मिनिटाचं लागते. आपल्या लागतेच किती बे, पाच मिनिटाचं लागते. आपल्या लागतेच किती बे, पाच मिनिटाचं लागते.
सर, आपल्या भाषणामध्ये आपण हे बोललात की ओबीसीची जर गोष्ट केली असती किंवा शरद लक्ष दिलं असतं तर शरद पवार हे पाच वेळेस पंतप्रधान झाले असते.
नक्कीच झाले असते. ज्या पंतप्रधान पदाची स्वप्न शरदचंद्रजी पवारांना पडतात ते शरदचंद्रजी पवार कधी दहा खासदाराच्या वर या देशामध्ये खासदार निवडून आणू शकले नाहीत. जर आमच्या अठरा पगड जातीचं मागासवर्गीयांना जर त्यांनी न्याय दिला असता, समान नेतृत्वाला संधी दिली असती, विकासाला संधी दिली असती, पावण्या रावळ्याच्या पलीकडे जाऊन Maharashtra मध्ये सुद्धा अठरा पगड जाती राहतात, भटके विमुक्त जाती जमाती राहतात, या लोकांना जर प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं असतं तर पवार साहेब अठ्ठेचाळीस पैकी किमान चाळीस खासदार घेऊन देशाच्या संसदेत गेले असते. पण शरदचंद्रजी पवार या उतारवयामध्ये सुद्धा ओबीसीच्या सामाजिक मागासलेपणाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका ब्रशब्दानं बोलत नाहीत. मी आम्ही खरे तर खूप छोटे कार्यकर्ते आहोत, पण पवार साहेब आम्हाला थोडंफार कळायला लागलंय, आम्हाला थोडंफार संविधान समजायला लागलंय, आम्हाला तुम्हाला पंतप्रधान झालेलं आम्हाला बघायला खूप आवडेल पवार साहेब, पण तुम्ही आमच्या आरक्षणावर वर एक ब्रशब्द बोलत नाहीयेत, याची खंत आणि वेदना आमच्या मनामध्ये निर्माण होते.
सर, आपण बोललात की नांदेडमधून पाच आमदार, तर Maharashtra त किती आमदार होतील असं?
नांदेडमध्ये पाच आमदार निवडून गेले तर सरासरी Maharashtra मध्ये ओबीसीचे किती निवडून जातील तुम्हीच विचार करा पत्रकार बांधवांनो. छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीस गुणिले पाच चार धरा किती होतात बघा. मंत्री होईल आणि कधी नव्हे तो गृहमंत्री होईल.
पुढची वाटचाल काय आहे सर आंदोलनाची?
आमची वाटचाल, आमची आत्ताची वाटचाल हक्क आणि अधिकाराची. पण आम्ही ज्या ज्या माणसांना भरभरून मतं दिली, आमदार खासदार केलं, ती माणसं त्यातला एकही माईचा लाल ओबीसीच्या आरक्षणावर ना पत्र द्यायला तयार आहे, ना कायद्याच्या सभागृहात बोलायला तयार आहे, ना ओबीसीच्या तयार नाही. त्या माणसांना, अशा नालायक माणसांना घरी बसवून लायक माणसांना कायद्याच्या सभागृहामध्ये पाठवण्याची जबाबदारी इथला ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती, दीनदलित बांधव आणि आदिवासी बांधव निश्चित घेतील.
मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला आहे, त्यावरती आपण काय सांगाल? मालवणमध्ये मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा.
मला मला हा विषय पूर्णपणे माहीत नाही आणि पुतळा खरं तर राजांच्या बाबतीमध्ये, माझ्या Maharashtra च्या आराध्य दैवताच्या बाबतीमध्ये अशी घटना घडू नये. त्याला जी जी माणसं जबाबदार असतील ती माणसं कुठल्या जातीचे आहेत, कुठले आमदार आहेत, कोण खासदार आहेत, कोण ठेकेदार आहेत हे न बघता त्या माणसांना योग्य ती सजा कायद्यामध्ये जी आहे ती मिळावी.
या मतदारसंघामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये ओबीसीचा उमेदवार दोन आणि वंचितचं अलायन्स काय होणार आहे का?
हे बघा, आम्ही आरक्षणाच्या दायऱ्यामधली जेवढी लोकं आहोत, आत्ताच एका खंडपीठानं एस सी एस टीला सुद्धा क्रिमिलेयरची अट लावावी म्हणून सांगितलेलं आहे. असे जावई शोध सुप्रीम कोर्ट घेतं कसं? सुप्रीम कोर्टाला हा अधिकार आहे का जे राष्ट्रपतींचे अधिकार आहेत? या देशामध्ये संसद सुप्रीम आहे. आम्ही या गोष्टींचा निषेध व्यक्त करतो. आरक्षण संपवण्याचा घाट फक्त ओबीसीचा घातला गेलेला नाही, तर तो एस सी आणि एस टीचा सुद्धा घातला आहे. या जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरून जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणला असता तर या Maharashtra मधलं फक्त ओबीसीचं नाही तर एस सी एस टीचं आरक्षण सुद्धा संपलं असतं.
सर, या.
Maharashtra मधला ओबीसी विमुक्त जाती, भटक्या जमाती ओबीसीलाच मतदान करतील आणि आमच्या एस सी एस टी बांधवाला, अल्पसंख्याकाला मतं देतील आणि संविधान वाचवतील, देश वाचवतील, Maharashtra वाचवतील, फुले शाहू आंबेडकरांचा विचार वाचवतील.